मी रेषा, अमरावती. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शुभम करोती म्हणणाऱ्या मुली. आंबा पिकितो रस गाळितो सतत खेळ खेळणाऱ्या मुली. आंबा पिकितो रस गाळितो सतत खेळ खेळणाऱ्या मुली. पालवतात स्वप्ने गोकुळच्या राजाची, सोडून देत नाही वाऱ्यावर तृष्णेला, झामझुपका खेळत चिकटून बसतात आईच्या ओसरीला. आंबा पिकितो रस गाळितो सतत खेळ खेळणाऱ्या मुली, पालवतात स्वप्ने गोकुळच्या राजाची, सोडून देत नाही वाऱ्यावर तृष्णेला, झामझुपका खेळत चिकटून बसतात आईच्या ओसरीला. रोज रात्री नक्षत्र वेचणाऱ्या मुली. रोज रात्री नक्षत्र वेचणाऱ्या मुली सासरच्या उंबरठ्यावर काळवंडून जातात. कृत्रिम पावसाने रुजवले जात नाही शुक्राणू, बाष्कळ परिष्करणांनी साधता येत नाही सेतू, सत्वासाठी अख्खबळ गोळा करून अग्निपरीक्षाही द्यायला तयार होतात मुली. घालतात गर्भाच्या आनाभाका, भीतीने पोटात गोळा उठला तर मागतात जीवनदान. लहानपणी स्वप्नात राजासोबत झिम्मा खेळणाऱ्या मुली. नुसतं शोषून घेतल्यावर साधं आचमन द्यायलाही तयार होत नाही व्यवस्थेचे दूत. नुसतं शोषून घेतल्यावर साधं आचमन द्यायलाही तयार होत नाही व्यवस्थेचे दूत. वरवर तरंगणाऱ्या बेहोशीचा संधिकाळ संपलेला असतो, तरीही किनाऱ्यावर लाटात पाय सोडून बसतात मुली. एखाद्या वेळी गर्भाला चक्रव्यूह पेलले नाही तर एखाद्या वेळी गर्भाला चक्रव्यूह पेलले नाही तर उद्ध्वस्त होऊन जातात मुली. आक्रोश करीत राहतात दिवस रात्रीच्या उंबरठ्यावर. पोळल्या गेलेल्या स्वप्नाची लक्तर लक्तर उस्कटतात, तरीही आवाज देत नाही. लहानपणी देवाजवळ शुभम करोती म्हणणाऱ्या मुली तरीही आवाज करीत नाही. लहानपणी देवाजवळ शुभम करोती म्हणणाऱ्या मुली. धन्यवाद.